City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात आता नेते राहिले नाहीत, ते आता ठेकेदारांचे म्होरके झाले. नेते जनतेला भेटत नाही, जनतेसाठी त्यांच्याकडे वेळ नाही, पण ठेकेदारांसोबत त्यांच्या बैठकी असतात. पाच दहा टक्के कमिशन सोडा, आता तर कमिशनची टक्केवारी वाढलीच आहे. त्याही पुढे जाऊन लोकप्रतिनिधी आता ठेकेदारीत भागीदारी करतायत. आपण त्यांना निवडून दिले, पण जिल्ह्यात आता गुंडाराज सुरू आहे. जिल्ह्यातील गुंडाराज आणि कमिशन राज संपवण्यासाठी परिवर्तनाची गरज आहे, असा घणाघात संदीप शेळकेंनी केलाय. वन बुलढाणा मिशनची परिवर्तन रथयात्रेला आज दहा फेब्रुवारीला सकाळी मोताळा तालुक्यातील नळकुंड गावातून सुरुवात झाली आहे. रथयात्रेच्या ओपनिंगलाच संदीप शेळके यांनी आपल्या भाषणातून तुफान बॅटिंग केली आहे. नळकुंड येथील आदिशक्ती जगदंबा माता, संत सेवालाल महाराज, संत रामराव महाराज मंदिरात दर्शन घेऊन संदीप शेळके यांनी परिवर्तन रथयात्रेचा शुभारंभ केलाय. त्याआधी गावातील रस्त्यांवर रांगोळी काढून, फटाके फोडून संदीप शेळके यांचं दिमाखात स्वागत करण्यात आलंय. यावेळी शास्त्री महाराज, नळकुंडचे सरपंच दिगंबर चव्हाण, जवानसिंग साबळे, विश्वनाथ पाटील, मधुकर पाटील, भीमराव चव्हाण, संजय शिंगणे यांच्यासह गावकऱ्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती होती. वन बुलढाणा मिशनचा लढा हा परिवर्तनाचा लढा आहे. स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे होऊनही बुलढाणा जिल्हा विकासापासून कोसो दूर आहे. बुलढाणा जिल्ह्याची ओळख मागासलेला जिल्हा आहे. कुणी आमच्या जिल्ह्याला मागासलेलं म्हणतं तेव्हा आमच्या मनाला प्रचंड वेदना होतात. जिल्ह्याला वनसंपदा लाभली आहे. जिल्ह्याला ऐतिहासिक, धार्मिक असा गौरवशाली वारसा आहे. मात्र एवढं असून सुद्धा जिल्हा विकासापासून कोसो दूर आहे. त्यामुळे जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत मॉडेल करण्यासाठी हा परिवर्तनाचा लढा असल्याचं संदीप शेळके म्हणाले. जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी पुण्या मुंबईला जावं लागतं. त्यामुळे जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात एमआयडीसी उभारणं हे आपल्या अजेंड्यावर आहे, असं ते म्हणाले. जिल्ह्यात तीनशे ते चारशे सिव्हिल इंजिनियर बेरोजगार आहेत. त्यांना कामे मिळत नाहीत. ठेकेदारी हवी असेल तर त्यांना कमिशन द्यावं लागतं. मला जर लोकांनी लोकसभेत पाठवलं तर जिल्ह्यातील पहिले कमिशन खोरी बंद करण्याचा शब्द तुम्हाला देतो, असं संदीप शेळके म्हणाले. परिवर्तन रथयात्रेला नळकुंड गावातून सुरुवात का केली याबद्दल बोलताना संदीप शेळके म्हणाले की फक्त शहर चकाचक झाले म्हणजे विकास होत नाही. गाव खेड्यात देखील माणसं राहतात. नळकुंड परिसर निसर्ग सौंदर्यानं नटलाय, मात्र इथला समाज विकासापासून वंचित आहे. गाव खेड्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, शोषित वंचित घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, असं संदीप शेळके म्हणाले.
आज आपण मोताळा तालुक्यातील नळकुंड या गावामधून परिवर्तन रथ यात्रेला सुरुवात करतो आहे. जवळपास पन्नास दिवस पाचशे गावामध्ये जाण्याचा आमचा मानस आहे. या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन फक्त खासदारकीचा एक चेहरा बदलून दुसरा चेहरा येईल असं नाही, तर विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन झालं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं हा जिल्हा विकासामध्ये अग्रभागी असला पाहिजे, एक नंबर असला पाहिजे. सिंचन असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा अनेक विषयासंदर्भात मी विविध भूमिका घेऊन जनतेसमोर जातो आहे आणि त्या माध्यमातून माझी भूमिका लोकांसमोर मांडतो आहे आणि जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
याच गावाची निवड आपण का केली?
मला असं वाटतं की कुठलाही जो विकास आहे तर तो गाव खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त शहरं चकाचक होऊन चालणार नाही, तर आमच्या इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवनसुद्धा उंचावलं गेलं पाहिजे. आपण बघता गावात येताना रस्त्याची अवस्था असेल, इथल्या शेतीची अवस्था असेल, आरोग्याची अवस्था असेल, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की विकास हा शोषित वंचित घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळं आपण या गावाची निवड केली.
आज तुमच्या गावातून ही अ, परिवर्तन रथयात्रा निघत आहे, काय तुमच्या भावना?
आज तर आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे, म्हणजे गगनात मावेनासा झालेला आहे आमचा आनंद आज. मग हे आमच्या गावासाठी भाग्याची गोष्ट आहे की लोकसभेची सु- प्रचाराची सुरुवात आमच्या या नळकुंड गावातून होत अस- आहे. आणि या गावाचा इतिहास आहे, ज्या ज्या लोकांनी या गावातून अशा राजकीय कार्याची सुरुवात केली त्यांच्या कार्याचं जय जयकार झाल्याशिवाय राहिलेला नाही. हा इतिहास आहे या गावाचा.
City news Buldhana.